भाजी मंडीच्या बाजूला आढळला 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह, मृत्यूचे कारण अस्पष्ट. पुसद शहरातील शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या सुभाषचंद्र बोस चौक भाजी मंडीच्या बाजूला असलेल्या आरती ट्रेडर्सच्या बाजूला एका 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना उघडकीस आलेली आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी सकाळच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या सुभाषचंद्र बोस चौक येथील आरती ट्रेडर्सच्या बाजूला एका 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती तेथील लोकांना होताच वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले. मृत्यू कशामुळे झाला असावा, नेमके मृत्यूचे कारण काय, असे प्रश्न चर्चेला जाऊ लागले. सदर घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशन पोलिसांना मिळताच अंदाजे 12:30 वाजताच्या सुमारास त्यांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला. गजानन विजय मोरे, वय अंदाजे 30 वर्ष, राहणार तुकाराम बापू वाड पुसद असे मृत्यू पावलेल्या इसमाचे नाव आहे. ज्या ठिकाणी गजानन विजय मोरे याचा मृतदेह आढळून आला त्याच ठिकाणी तो दारू प्यायचा आणि तेथेच झोपायचा अशी त्याची दिनचर्या असल्याचे तेथील उपस्थित लोकांनी सांगितले. आज 9 जानेवारी 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास कामाला आलेल्या तेथील लोकांनी यास बघितले व शहानिशा केली असता तो मरण पावला असल्याचे निष्पन्न झाले. सदर मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी नेले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर घटनेसंदर्भात मर्ग दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदर घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अक्षय गजानन सनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.